तर हे बारकी बारकी पक्षी बघतास ना, कोंबड्यांच्या पिल्लासारखे आहे का, आमच्याकडे लावे म्हणतात, लावे. पूर्वीची लोक खायची, आता कोण नाही एवढे लाव्यांका. तर सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. गेलेलो आज यासाठी पापलेट बघायला, पण पापलेट काय नव्हतं. आणून देणार पापलेट का?
दाखवता नाही, दाखवता नाही.
कोणाक?
हा?
कोणाक?
आता काय येतो?
कोंबो हा काय कोंबो?
हा?
तुमचो कोंबो हा काय देवचो?
कोंबडो?
हा, माका दे एक.
आमका दी.
माका एक दे ना, हा तुझो मोठो.
आमचे जेवतोच नाही हा.
कित्या? एक दे ना.
नाही, कोंबडोच नाही.
एक, एक.
पिला.
एवढी नको.
दिले का आता?
एक, एक, एक.
पाटे ते. नाही.
माका, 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 माका होय. पैसे घे.
नाही, जेवतोच नाही.
पैसे घे, चढ घे पैसे.
बघ दे दुसरीकडे.
तू नाही देणार म्हणजे?
नाही, आमच्याकडे नाही.
आणि तुका
आमका दिल्यावर आम्ही घेऊ.
आणि तुका पापलेट वया?
हा?
तुका पापलेट वया ना?
हा, घेऊन ये.
ठेवले नाहीत माझ्या टाकीकडे, पेवतत.
घेऊन ये.
तर मंडळी, हा आहे आपल्या यावर्षीचा घरचा तांदूळ आणि ज्यामध्ये आम्ही ना लिहून ठेवलंय वाडा कुठला आणि ज्यावर लिहिलं नाही तो धनश्री. ती एक आहे ना, ती बघ वर सगळ्यात आधी.
पहिलीच वाडा.
हा काय? तर आता ह्या दोन गोण्या घेतो, ज्याने आपल्याला 50 किलो होईल असं बघायचं आहे. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ता आपण आहोत माझ्या घराजवळ म्हणजे हरकुळात आणि जायला निघालोय ओरोस किंवा कसाल या दोन विभागांपैकी कुठेतरी. म्हणजे ताईने तर सांगितले पण मला एक्झॅक्टली आठवत नाही. माझ्याकडे ॲड्रेस नोट डाऊन केलेला आहे. सो घरातनं बाहेर पडल्यानंतर ॲड्रेस बघणार आहे. आणि आजचा विषय तुम्हाला कॅप्शनवरून समजलंच असेल. तर आज निघालोय मी आणि तुमच्या सगळ्यांचा लाडका पत्या शेट. बरेच जण पत्याला विचारतच असतात अधूनमधून, म्हणजे अजिबात ते काही विसरत नाही. सो पत्या कुठे ना कुठे त्याच्या कामात बिझी असतो, त्यामुळे त्याला त्याच्या प्रपंचातून वेळ नाही मिळत आहे. आणि लवकरच पत्याभाई पण यंदा कर्तव्य मंडळाचे अध्यक्ष होतील.
नाही, नाही, एवढं काय नाही.
बघा, कोण असेल बघण्यात तर कळवावं प्लीज, ही विनंती. गरिबाची मुलगी चालेल आम्हाला. आणि आम्ही घेऊन चाललोय वाडा कोलम 50 किलो त्या ताईला द्यायला. ही आपली पहिली ऑर्डर आहे आणि पहिल्या ऑर्डरची मानकरी ठरली आपली ती ताई. सो खास मी स्वतःहून चाललोय तिला द्यायला आणि माझ्यासोबत पत्या आहे. आपली वर्षभराची जी मेहनत असते, जे आपण घाम गाळून किंवा शेतकरी म्हणतो ना, रक्त गाळून शेती करणारा तो शेतकरी, तो ते आपलं संपूर्ण मेहनतीचं फळ आपण ताईकडे घेऊन चाललो आणि त्या मोबदल्यात ती आपल्याला पैसे देणार आहे. तर असंच प्रत्येक शेतकऱ्याच्या घरचा तांदूळ जर डायरेक्ट थेट ग्राहकापर्यंत गेला ना, तर शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळेल. सो ह्या उपक्रमाची सुरुवात माझ्यापासून करतोय. तुमची साथ असेल तर सगळ्या शेतकऱ्यांच्या घरात मला फिरायची संधी मिळेल तुमच्यामुळे. सो आता ऑर्डर द्यायची की नाही हे तुम्ही ठरवा. बाकी पत्याचा घरचा सगळं तांदूळ संपला बाई, विकून मोकळा झालाय.
सो आता आपली बारी, त्यानंतर बाकीचे आपले मित्रमंडळींच्या घरी कोणता कोणता तांदूळ आहे ते पण बघू, पण तुमच्या ऑर्डरवर डिपेंड आहे. सो जाऊया आता आणि बघूया ताईच्या घरी पहिली ऑर्डर काय म्हणते आणि ताईचं मनोगत पण घेऊया. सो म्हणजे आता तांदूळ गाडीत घातला, आता जाऊक निघतो कसाल किंवा ओरोस. आणि गरम मॉप होता, मरणाचा होता, म्हणून कारच घेतली. बाईकने गेलो असतो 50 किलो तांदूळ घेऊन, पण ऊन खूप लागलं असतं.
आणि लय ऊन पडता सध्या.
म्हटलं जरा पाहुण्यांकडे जाते, जरा <clears throat> गाडी घेऊन जाऊया. काहीतरी दिसलीच तर.
हा काय?
तर आता पत्याशेठ चाललेत, त्यांचा मोबाईल घरी विसरलेला तो आणायला. आणि हे आमच्या पत्याशेठचं रोड टच लागलेलं घर. आणि आज निमर कायच्या कायचा लयच गरम होता. किती आरामात चाललाय बघा. आता खिडकीतनं हात घालेल, मोबाईल काढेल. आता आपण पोहोचलोय फोंडा घाटात. ही आमची बाजारपेठ. सुई से लेके सोने तक इधर सब मिलता है. आणि CNG भरायला लागेल आधी मला. सो CNG भरू आणि मग अवघ्या अर्ध्या पाऊण तासात आपण कसाल गाठूच गाठू. तर दोन्ही बोन्यांचं वजन केलं, एक 24 किलो, एक 26 किलो आहे. म्हणजे परफेक्ट 25 किलो, 50 किलो झाले. दमलो. आणि फोंड्यात कधी बघा ट्रॅफिक होताच. तुमच्याकडे काय आहे? कशी ती केळी? 20ला 3. मी 5 घेऊन जाते मग या. तर नेरी करू किला हनुमान हॉटेलमध्ये हे आज आमचे लाडके काका, कधी इलास तर यांका आवाज नक्की द्यावा. आणि मिसळ दिल्याने, सो मिसळ खाऊ आणि कसालाक जाऊ. मिसळ मध्ये सांगणार मी गाडी तुझ्याकडनं रेंटवर घेतली. हा येऊ. तर सगळ्यात मोठा पोपट झालाय, CNGची गाडी आहे फक्त एक. आणि आता डायरेक्ट CNG मिळेल ओरोसला. माहीत नाही आता एका गाडीत ओरोसला जाईल की नाही. जरी गेली तरी ओरोसवरून CNG मिळेल की नाही. मिळालं तर ठीक आहे, नाही तर मग 10चा एव्हरेज आहे माझ्या गाडीला फक्त पेट्रोलचा. पहिल्याच खेपेक नुकसान नको रे देवा. दुपारचा 1 वाजलाय आणि मी 7 किलोमीटर पुढे आलोय कसालपासून, ओरोस साईडला जैतापकरवाडीत. आणि इथे आहे एक पेट्रोल पंप जिथे आपल्याला मिळतोय CNG. आणि लांबूनच बघितलं तर CNG होता. सो आता राईट मारून युटर्न मारायचं आहे, म्हणजे पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने जाताना आपल्याला कसाल मार्गे आतमध्ये जायचं आहे, SSPM college जवळ. नशीब माझं CNG होतं. CNG तो आहे जरा गाडी परवडता, पेट्रोलवर अजिबातच नाही झेपत, कारण लयच महाग जाता. आणि हय नेहमी एक मासेवाली ताई बसलेली असता. ही पूर्ण जैतापकर कॉलनी. जैतापकर कुडाळातले खूप मोठे बिल्डर आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी इथे बांधकामं केलेली आहेत.
इथे लेफ्टला त्यांचं ऑफिस आहे. फायनली आपल्याला ओरोसमध्ये मिळालं आहे CNG आणि आता CNG भरून आपण कसालला चाललोय. आणि पत्या भाई काहीतरी करतायत. दम कंटाळा आला तो पण जागेवर बसून बसून, तरी त्याला मी कायनू मायनू असं मोबाईलवर दाखवत असतो. आणि ते तुमच्या टाकीचा काही इश्यू असेल तर इथे क्लिअर पण करून सॉर्टिंग करून देतात. कधी काही प्रॉब्लेम झाला CNGसाठी तर तुम्ही ओरोसच्या या पेट्रोल पंपाशी संपर्क साधू शकता. तर मंडळी आता आपण पोचता आहोत, जे पोचूचा हात आहे आणि माहित नाही आता एक्झॅक्टली कोणाकडे आपण चाललोय. ताईने सांगितलं लेफ्ट मार आणि परत लेफ्ट मार आणि सरळ ये. नाही होय नाही होय म्हणता म्हणता माझे येऊन जाऊन 80 ते 90 किलोमीटर झाले. गाडी कुठे लावू?
हे काय इकडे इकडे आतमध्ये हा जाईल.
जाईल गाडी आत? तरी त्या ड्रायव्हिंगची परीक्षाच होते माझ्या. ओके आपण पोचलोय.
चल आधी चल तर घरात बघ.
थांब आता काढून ठेवतो ना पटकन. एक 24 किलो आहे आणि एक 26 किलो आहे.
हा बरं झालं असं दोन दोन आले.
ठेवा.
अरे बापरे, व्हिडिओ काढा केलास की का?
हा ओळखलं ना, बस काय आलेलाच आमच्याकडे.
बापरे माझ्या.
काय बरे आहात ना?
होय होय.
तर तांदूळ,
आपले ते गेल्या वर्षाचे असं ते दाखव त्यांका.
हा तांदूळ स्टोरेजसाठी ताईंनी अजून एक नवीन गोष्ट सांगितली. इंग्लिश न्यूजपेपर फाडून तांदळात टाकायचे, म्हणजे मग कीड होत नाही.
हा.
इंग्लिशला घाबरता कीड. आणि thank you so much, तुम्ही आमच्याकडनं तांदूळ घेतला आणि तुम्ही आमचे पहिले कस्टमर झाले त्याबद्दल. <laughs> आणि तुमचं हे प्रेम, तुम्ही किती वर्षापूर्वी आलेलात आमच्याकडे ते?
3 वर्षापूर्वी.
3 वर्ष आता, 2.5 वर्ष तर झाली.
3 वर्षापूर्वी.
म्हणजे लॉकडाऊनच्या आधी का?
नाही नाही, 2021 ला जून.
नाही, लॉकडाऊन मध्ये 21 मध्ये, 21 जून मध्ये,
लॉकडाऊन संपल्यावर?
फर्स्ट लॉकडाऊन झालेला ना तेव्हा आलेलो आम्ही.
अच्छा, तेव्हा आलेला काय?
21 जून 21.
जून 2021 ला.
जून 2021ला. आणि त्यानंतर आपण आत्ता भेटतोय.
हम्म.
तुम्ही तसेच आज असा वाटता, जरा मी जाड झाल्यासारखं वाटतंय फक्त, आहे ना?
बायको आली ना, बायको आली ना, पाहिजे ते करून घालते.
हो, बायको इल्यामुळे दोन हातान खाऊक गावला आता माका. तुम्ही मुंबईला चाललात ना?
मुंबईला.
तुम्ही पण चाललात?
हो सगळेच.
सगळी.
सगळेच चालले?
आम्ही तिघी इकडेच,
अच्छा, हा,
ही आता घरीच आहेत ना?
आम्ही तीन बहिणी आणि एक भाऊ आहे.
ओके
झोपला आराम करतोय, नंतर निघायला.
गाडी चालवायची आहे ना त्याला.
ओके. मग तुम्हाला रात्री लेट होणार पोचायला, आता निघताय पण.
मुंबई आपलीच आहे.
हा, मुंबई आपली जाते, मला काय खटका आणि तुमका काय झोपायचं जा.
चला, thank you so much. Thank you. Thank you. So मित्रांनो, आता ताईकडून निघालोय आणि तांदूळ पण त्यांना घरपोच केला आणि खूप खुश होते आपल्या घरचा तांदूळ बघून. आणि सगळ्यांना खूप गप्पा मारायच्या होत्या ॲक्च्युली, पण मला जास्त वेळ थांबता नाही आलं, सो सॉरी त्यासाठी. आणि सगळे किती बडबड आहेत यार. एका म्हणजे एक सुरू, एक बंद झालं की एक सुरू व्हायचं, एक बंद झालं एक सुरू व्हायचं. आणि सगळ्यांना मालवणी भाषा खूप आवडते, फुल मालवणीत आमच्या गप्पा चालू होत्या. आणि पुन्हा एकदा thank you so much. तुम्ही आमचे काय म्हणतात पहिले कस्टमर बनलात आणि आमच्या या उपक्रमाला प्रोत्साहन म्हणून पहिली ऑर्डर केलात आणि त्यानंतर बऱ्याच ऑर्डर आल्यात ऑलरेडी वाडा कोलमला. तर माझी एक रिक्वेस्ट आहे, फक्त वाडा कोलम नाही तर धनश्री जातीचा, सोनम जातीचा तांदूळ पण तितकाच चांगला असतो, तो पण ट्राय करून बघा. नाही तर काय होईल, वाडा कोलम जाईल पुढे आणि बाकीचे सगळे पाठीच राहतील. आणि सगळ्यांनीच वाडा कोलम नाही केलेला, बऱ्याच जणांनी धनश्री केला आहे, कस्तुरी केला आहे, सोनम केला आहे, चिंटू केला आहे, एक काडी केला आहे, त्यानंतर उकडे तांदूळ आहेत. सो ह्या तांदळांवर पण जोर द्या आणि त्याच्यासाठीची आपण ऑर्डर द्या. सो आजच्या व्हिडिओत पण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकतोय माझा तांदळासाठी, तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा. आणि बऱ्यापैकी चांगलेच डिमांडिंग व्हॉट्सअप आहेत, पण काही व्हॉट्सअप असे आहेत की लाईक काही प्रश्न आहेत, तसे प्रश्न विचारत जाऊ नका. मी कामासाठी नंबर दिला आहे, म्हणजे जेणेकरून चार लोकांपर्यंत आपल्या कामाच्या वस्तू पोहोचतील आणि त्यांना आणि मला दोघांना सॅटिस्फॅक्शन मिळेल. सो टाइमपाससाठी नंबर नाही आहे, कृपया टाइमपासचे मेसेज नका करू. बाकी आता घरात जाऊया, काहीतरी पोटात ढकलूया. पत्याक लागली आता भूक. ते काय आधी भूक सहन होत नाही बिचारे, वाढता वय ना त्याचा, त्यामुळे त्याची भूक वाढते. यंदा त्याचा कर्तव्य हाच करूनच टाकले त्याचा आणि नाग्याचा. करतो ना पत्या यंदा?
<coughs> नाही बाबा, नको.
नकोच म्हणता. अजून कोण आहे का बघितलेली? कोणच नाही. नक्की
तू वाटतं ना तुका?
तुम्हाला वाटतं का? सो कणकवलीत पोहोचलोय आणि श्वेताने फोन केला, येताना भाजीपाला घेऊन या. लग्नानंतर आयुष्यात हेच असतं. तो म्हणतो हा
बघतोय. बघतोय.
हा हा, याचं कधी होईल ना तेव्हा मी पण असंच म्हणेन, बघतोय, तेव्हा काय येईल.
बटाटे नाही काय कांदे?
कोथिंबीर आणि भाज्या, आणि त्यात कसं ती नॉनव्हेज.
आता बटाटे कशी किलो असा?
बटाटे आता फोंड्यात 28 रुपये किलो आहेत आणि कांदे फोंड्यात 18 रुपये किलो आहेत. टोमॅटो 30 रुपये किलो मिळून जातात.
सगळे भाव बिव सगळा झाला, वाढ झाला.
लिंबू 20ला 5 आहेत, आपल्याला 7 देतात. तर ज्या दिवशी कधी माझ्या भावाचं लग्न होईल ना तेव्हा पण मला असंच आनंद होईल जसं त्याला आत्ता होतोय. होईल रे होईल. सो आता आम्ही जरा ऊसाचा रस पिऊन काळीज थंड करतोय. बुधवार असून ऊसाचाच रस पद्या.
बाजार माका करूचो काय तुका?
बघून ले ले, वहिनी सांगल्या तसं घे.
हा.
कोबी बारीक असला तरच.
हा, कोथिंबीर बारीक पानाचीच, फ्लॉवर सफेदच.
टोमॅटो चांगले असतील तरच, नाहीतर नको. बघून घे, नाही तर बायको मारीत पोटर बसान.
कोथिंबीरीची जुडी हा.
बारीक पानाचीच देवा.
अजून काय सांगितलं
ए पाना बघा ते बारीकच कांड्या, पाना बारीकच ना.
आणि काय होतं त्या?
लसूण.
लसूण आहे. ठीक आहे पण हा काय घेतोय मला बद्या?
काय पाहिजे तुला?
तुझं हात बरोबर त्याच्यावरच जाता पहिलो वाईट.
बघ काय काय तर नाही तू घरात जाऊचा.
तर मित्रांनो, आत्ताच पत्या घराकडे सोडलंय आणि त्याला मी विचारत होतो काय खायचं आहे का, तर त्याला वजरी खायची होती. त्याच्यासोबत ॲक्च्युली माका पण खायची होती, पण आम्ही पोचता पोचता मे बी उशीर झाला किंवा त्यांच्याकडे नव्हती, I don't know. विचारलं तर ते म्हणाले नाही. मग त्याला म्हटलं आपण चिकन खाऊया का, तर साहेब म्हणाले मला चिकन खाऊन कंटाळा आलाय. मग म्हटलं एक काम कर, तू तुझ्या घराकडे जा आणि जेव. मग तो आता घरी गेलाय, तो घरी जाऊन थोडा आराम करेल. वाजले दुपारचे 3, आम्हाला 5 वाजता मे बी खेळायला जायचं आहे परत. सो जाऊया ग्राउंडवर, मित्रांना भेटू आणि आज गावच्या भागांमध्ये क्रिकेट कसं खेळतात ते जरा व्यवस्थित बघूया. फास्ट टाकलंस तर नो.
धाव धाव धाव
1 1 1 1 0 बॉल 3. सुजल 0 बॉल 3 हा भावा. एक वाईट एक नो. नोची लाईन बघायची, नोची लाईन.
दोन धाव धाव धाव
मया 3 धाव 3. मया मेलो, मया धावता घातलो. 1 बॉल 6.
षटकार.
नो नो आहे रे. 8 1 बॉल. नो आहे. अरे जागेवर आहे प्लेअर.
डीआरएस घे, डीआरएस घे
रिवाइंड टाकू, रिवाइंड रिवाइंड टाकू का?
राज, घे डीआरएस.
ए नो आहे बाबले, नो आहे. हा
आता वाईट होतो ना.
<laughs> 1 बॉल 8.
बितारलो रे तो आता. 2 बॉल 8. ए कट काढून दे. अलगद अलगद प्लेस कर, मारू नको, मारू नको, अलगद प्लेस कर. वाईड वाईड. अरे हे बघ ना, व्हिडिओ आहे. अरे व्हिडिओ आहे, खोटं कशाला बोलू. 2 बॉल 9. शॉर्ट रे.
धाव धाव धाव.
3 बॉल 11. अरे रे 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 रे, अरे अरे मिळालंच बंद्या. बघून मार, बघून मार. नो.
धाव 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 धाव.
<laughs> 3 बॉल 14. 15, 4 बॉल. 4 बॉल 15 आणि 6 होय.
काय करतो?
नाही, नो नाही, मी बोललोय काय काय. 5 बॉल 15.
मारायचं आडे
उत्कृष्ट गोलंदाज.
बॅट तुटत दिली रे.
एक बॉल खेळ मग फेक. 5 5. यदू 2 तरी धाव. 17 होय.
झाला सब.
एक एक बॉल खेळ, एक बॉल खेळ. आता ह्यो बॉल मारलंच नाही ना तर लात खातेल तू.
गॅरंटी.
नो नो आहे, नो आहे. 5 ball 16, no ball. DRS complete, umpire review successful.
टाक टाक. धाव दोन.
Over 17.
अरे तो ना हे करून टाक, स्लो मोशन करून टाक.
1 ओव्हर 17. तर आता आमचा संघ जिंकतोय. 6 बॉलात 12 रन हवेत आणि नशीब यांना अडवलं नाही तर माझी धावपळ झाली असती. सो एकंदरीत असा होता आजचा संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण तांदूळ घरपोच केले, त्यानंतर पत्याबाईंना भेटलो आणि आता इथे क्रिकेट खेळायला आलो. तुम्ही जर प्रयत्न केलात तर किंवा तुम्ही साथ दिलात तर हा उपक्रम अजून मोठा होईल. I hope तुम्ही सगळे साथ नक्की द्याल आणि जे काही व्हिडिओ सांगितले ते मनावर घ्याल. बाकी एकंदरीत तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पत्याभाईला भेटून तुम्हाला कसं वाटलं तेही सांगा. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन ते सबस्क्राईब करा, तुम्हाला फ्री आहे, मला खूप हेल्प करून जाईल. आणि लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत टाटा, बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा आणि तुमच्या काही आठवणी असतील अशा वाप्यांमधल्या लहानपणीच्या, जे काका काकी बघत असतील. आमच्याकडे एक परी पण आहे जी खेळायला आली आहे. सो तुम्ही पण असे कधी गेला असाल तर तुमच्या आठवणी कमेंट करून नक्की सांगा, आम्हाला वाचायला आवडतील. बाकी भूताच्या गोष्टीचा व्हिडिओ कोणाला बघायचा आहे कमेंट करून नक्की कळवा. मी एक भूताची गोष्ट आणली आहे मार्केटमध्ये. तर आपल्याला भेटायला आले. हाय, काय नाव तुझं? कुठलं गाव? कितवीला आहे तू? ओके, सॉरी तुम्हाला इतका. अरे हाय, काय नाव तुझं? हा ओके, सगळ्यांना सगळ्यात आधी सॉरी हा, माझ्याकडून तुम्हाला त्रास झाला.
नाही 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 नाही, काही नाही.
<laughs> होय होय,
फोन नाही लागला ना म्हणून मला वाटलं तू डायरेक्ट घरी भेटशील.
नाही मी त्या राईटच्या गावात.